राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी स्वयंघोषित सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांना थेट फेसबुक पोस्टद्वारे सवालांचा चिमटा काढला. दमानिया यांनी ShivSena नेत्या सुषमा अंधारे यांनी दिलेल्या उत्तरावर प्रतिक्रिया देताना पवारांनी केवळ गंमतच नाही तर शंका असल्याचं सांगत तीन ठळक मुद्द्यांवर थेट उत्तर देण्याची मागणी केली. भूमिका प्रामाणिक पण सिलेक्टिव्ह. रोहित पवार म्हणाले, आपल्या भूमिका प्रामाणिक असतात याबाबत कुठलीही शंका नाही, पण त्या सिलेक्टिव्ह असतात याबाबत प्रचंड चर्चा आहे. आम्हाला या चर्चांवर विश्वास नाही, मात्र खालील मुद्द्यावर आम्ही भूमिका मांडावी. पवारांचे तीन थेट सवाल आहे. मुख्यमंत्र्यांचा खर्च, राज्यात शेतकरी अडचणीत असताना मुख्यमंत्र्यांच्या बेडरूममधील यादी व सोफ्यांसाठी तब्बल 20 लाखांचा खर्च हा योग्य आहे का? शेकडो कोटींची जाहिरातबाजी करणं रास्त आहे का? मेगा इंजिनिअरिंग प्रकरण, या कंपनीवर तहसीलदार जिल्हाधिकाऱ्यांनी 95 कोटी दंड ठोठावलाय, मात्र महसूल मंत्र्यांनी केवळ 17 लाख रुपये दंड भरावा आणि जप्त केलेले साहित्य परत करावं असा आदेश देणं हे कितपत योग्य आहे? सिडको जमीन घोटाळा, सिडकोची तब्बल 5,000 कोटींची जमीन बेकायदेशीररित्या एका खासगी व्यक्तीच्या ताब्यात देण्यात आली आहे. यासंबंधी 12,000 पानांचा पुरावे मुख्यमंत्र्यांकडे असूनही कारवाई होत नाही, हे बरोबर आहे का? अण्णा हजारे यांच्या पंक्तीत बसवतील या तिन्ही मुद्द्यावरती अंजली दमानिया यांनी स्पष्ट भूमिका घ्यावी अशी मागणी रोहित पवारांनी केली. अन्यथा आपल्यावर संशय घेणारे आपल्याला अण्णा हजारे यांच्या पंक्तीत बसवतील असा प्रत्यक्ष टोला पवारांनी लगावलाय. राजकीय पार्श्वभूमी, अंजली दमानिया अनेक वर्षांपासून भ्रष्टाचार विरोधामध्ये आवाज उठवत आहेत. मात्र भाजप सोडून Congress, राष्ट्रवादीसह इतर सर्वच पक्षांवर त्यांनी वेळोवेळी हल्ला केलाय. परंतु अलीकडच्या काळामध्ये त्यांच्या आक्रमक भूमिका आणि त्या निवडक विषयांवर अशा टीका विरोधकांकडून केल्या जात आहे. राजकीय अर्थ, पवारांच्या पोस्टमुळे शिंदे फडणवीस सरकारवर पुन्हा एकदा आर्थिक गैरव्यवहार आणि निर्णय प्रक्रियेमध्ये प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. अंजली दमानिया यांचा थेट आव्हान दिल्यानं त्यांची भूमिका फक्त एका बाजूची का हा मुद्दा चर्चेत येऊ शकतो. या वादामुळं आगामी काळात सरकारवर विरोधकांचा दबाव आणखीन वाढण्याची शक्यता आहे. थोडक्यात, रोहित पवारांनी विचारलेल्या तीन प्रश्नांना अंजली दमानिया भूमिका घेणार का हे पुढील काही दिवसांमध्ये स्पष्ट होणार आहे. या फेसबुक पोस्टमुळे राज्याच्या राजकारणातील आणि सामाजिक कार्यकर्त्यांचा खरा चेहरा महाराष्ट्रातील जनतेसमोर असल्याची चर्चा जोरात सुरू आहे.